पेसा भरती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. पेसा भरती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अ, सर्वांना जोहार. मागील अठ्ठावीस दिवसापासून नाशिक येथे अ, बेमुदत आमरण उपोषण सुरू आहे. तर अ, आता आपण उभे आहेत आदिवासी विकास भवन नाशिक या ठिकाणी. तर अ, या ठिकाणी देखील जे पी जे पी गावित माजी आमदार आणि भास्कर गावित माजी जिल्हा परिषद सदस्य यांचं आमरण उपोषण सुरू आहे. तर अ, आज दिनांक आहे अठ्ठावीस ऑगस्ट. गेल्या एक ऑगस्टपासून ते अठ्ठावीस ऑगस्टपर्यंत हे अ, उपोषण अ, चालू होतं अ, पेसा भरतीचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यामार्फत. आणि हे अ, तर हे उपोषण तेवीस ऑगस्टपासून अ, चालू आहे. तर आज आहे अठ्ठावीस ऑगस्ट. सर्व अ, महाराष्ट्रातील तेरा जिल्ह्यातील अनुसूचित क्षेत्रातील सर्व संघटना आणि सरपंच यांना आवाहन केलं होतं की या दिवशी अ, महाआंदोलन अ, महामोर्चामध्ये सहभागी अ, व्हायचं आहे. तर खूप अ, लांबून लांबून माणसं आली आहेत अ, पेसा भरतीसाठी. आदिवासींचं संविधान म्हणजे पाचवी आणि सहावी अनुसूची ही सुरक्षित करण्यासाठी, ती वाचवण्यासाठी. आणि आज अठ्ठावीस दिनांक रोजी काहीतरी अ, साक्षमोक्ष लागणार लागण्याचे अनुमान आहेत. तर अ, तुम्हाला पुढील अ, दिशा काय असेल या अ, महामोर्चाची हे या व्हिडिओमधून समजेल.
जय आदिवासी. एक तीर एक कमान. आज आपण भारतीय लोक त्या सरकारच्या विरोधात त्याच्या थाटामध्ये बसून न्याय मिळवून घेण्यासाठी आम्हाला मरण आलं तरी चालेल, पण या मिंद्या फसवी नाची सरकारला शरण जाणार नाही ही शपथ.
परंतु सामाजिक विकास प्रबोधिनी नावाची संस्था वाड्यामध्ये जे डेप्युटी कलेक्टर होऊन रिटायर झालेले बीबी ठाकरे नावाचे माणूस हायकोर्टामध्ये गेले. हायकोर्टामध्ये दोन हजार चौदाला सुद्धा ह्याच लोकांनी पालघरमधल्या त्या ठिकाणी पेसा भरतीवर स्टे घेतला आणि तमाम आदिवासी आपल्या मुलांना ज्या हक्काच्या नोकऱ्या मिळणार होत्या त्यापासून ह्या लोकांनी यांना वंचित ठेवलेलं आहे. आणि या ठिकाणी मला एक आवर्जून सांगावंसं वाटेल की गेल्या एक तारखेपासून आपले सर्व बांधव उपोषणाला बसलेले आहेत आणि आज अठ्ठावीस दिवस होऊन सुद्धा सरकारने याविषयी फारशी गंभीर गंभीर दखल घेतलेली नाही. मागे काही दिवसामध्ये आदरणीय फडणवीस साहेब, शिंदे साहेब, अजितदादा या ठिकाणी नाशिकमध्ये येऊन गेले. आम्हाला खात्री होती की आमच्या भावना, आमच्या वेदना त्यांच्यापर्यंत पोहोचतील, परंतु एक सकारात्मक गोष्ट घडली की आदरणीय देवेंद्रजींनी भाषणामध्ये सांगितलं, यवतमाळचं भाषण असेल किंवा नाशिकचं त्यांचं भाषण असेल, त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं की आमचं महायुती सरकार हे आदिवासी बांधवांच्या पाठीशी आहे, काहीही झालं तरी पेसा भरती होणार म्हणजे होणार. आणि बंधूंनो आणि भगिनींनो, काल मंगळवारचं आश्वासन त्यांनी दिलं होतं, परंतु सरकारमार्फत काल मंगळवार होऊन सुद्धा आपल्याला काही ठोस आश्वासन काही किंवा ठोस ठोस निर्णय सरकारकडून दिला गेला नाही. आपल्या पदरी निराशा पडली आणि म्हणून आजचा हा मोर्चा आहे ही आपली आदिवासी समाजाची ताकद आपण सरकारला दाखवली पाहिजे. मित्रांनो, हा प्रश्न केवळ आजचा नाही आहे. पेसा भरती गेल्या दहा वर्षापासून रखडलेले आहे. आज जर पेसा भरतीचा मार्ग निकाली काढला सरकारने तर जे सरकार जे सरकार आदिवासींचा प्रश्न सोडवेल त्या त्या सरकारच्या सोबत आदिवासी राहील असं आज मला वाटतंय. आणि या निमित्ताने मला सांगायचंय, सरकार हे आदिवासींचे मायबाप आहे, या देशातील जनतेचे मायबाप आहे, त्यांनी आदिवासींसोबत सगळ्या समाजाला न्याय दिला पाहिजे. परंतु जर आपण बघितलं आज आदिवासींचा फक्त पेसाचा प्रश्न आहे का? नाही. आज सर्व ठिकाणी आज आपण जिथे बसलोय आदिवासी विकास भवन या ठिकाणी सुद्धा आदिवासींवर खूप अन्याय मित्रांनो होतोय. पालघर असेल, नाशिक असेल, गडचिरोली असेल, तेरा जिल्ह्यांमध्ये. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो, आता आपल्याकडे आदिवासी विकास मंत्र्यांसोबत बैठक झाली, काहींचं म्हणणं होतं की बा मुलांना बळजबरीने बसवलेलं आहे. परंतु मित्रांनो, एक मी या ठिकाणी अध्यक्ष म्हणून सांगतो की कोणाचीही बळजबरी नाही. आम्ही एक वर्ष झालोय, आमच्या तोंडात असला घास गेलेला आहे. सरकारला एकच विनंती आहे, तुम्ही तात्काळ आणि ताबडतोब याच्यावर निर्णय करावा, आमच्या आदिवासी समाजाला न्याय द्यावा. आम्हाला कोणी बसवलं नाही, आमचा प्राण गेला तरी आमचे तीन योद्धे जेव्हा जातील तेव्हा आम्ही पण जाणार आहे. आम्ही कालच मीटिंग घेऊन सांगितलं, एकही विद्यार्थी आपण साखळी उपोषण करत आहोत, परंतु सर्वांनी काल सांगितलं की हे तीन योद्धे आपल्यासाठी लढतात, आपल्या समाजासाठी लढतात, हे आंदोलन राजकीय नाही. येथे सामील झालेला माणूस हा बीजेपीचा आहे, राष्ट्रवादीचा आहे, शिवसेनेचा आहे, सगळ्यांचाच आहे.
आपण एक समाज म्हणून लढतोय, आपल्याला ही समाजाची ताकद आपण सरकारला दाखवलं पाहिजे. आणि मी पुन्हा एकदा सरकारला सांगेन की आमच्या भावनांची दखल घेतली पाहिजे, आमची कदर केली पाहिजे, अन्यथा सरकारला येत्या विधानसभामध्ये याचा परिणाम भोगावा लागेल. मी जास्त काही बोलणार नाही. हे जे आंदोलन आहे हे राजकीय नसून सामाजिक आहे. आम्हाला न्याय पाहिजे. सतरा संवर्गातील पेसा भरती झाली पाहिजे ही कळकळीची राज्य सरकारकडे विनंती आहे आणि त्याच्यावर आम्हाला न्याय मिळाला पाहिजे याबद्दल खात्री आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
तुम्हाला तुम्ही ज्या लोकांना निवडून देता ती माणसं आपला आवाज उठवत नाही. आज ह्या सगळ्यांनी जर आवाज उठवला असता तर हे जे काय चिंतामण गावीतने उदाहरण दिलं की ह्या आपल्या आदिवासीचं हे श्रद्धास्थान आहे, हे आदिवासी भवन आहे, आदिवासीच्या भल्याची ही जागा आहे. कोणी अडला नडला आदिवासी आला तर त्याला न्याय मिळेल असे याच्यासाठी इथं ते उभारलेलं आदिवासी भवन आहे. इथं संबंध महाराष्ट्राचा कारभार करण्यासाठी कमिशनर मॅडम आहे, ही कमिशनरची जागा आहे. पण ह्या ऑफिसमध्ये साडेतीनशे ते चारशे लोक आहेत काम करतात, त्याच्यामध्ये क्लास वन माणूस एकच आहे आपला आदिवासी. क्लास टू चे लोक आहेत दोन, एकूण लोक टोटल आहेत सहा, म्हणजे सात जे आहेत ते कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती लेबर आहेत, झाडझूड करणारे, साहेबांनी बेल मारली की पळत जाऊन त्याला पाणी देणारे, आपला उपयोग पाणी देण्यासाठीच करतात ते. आणि म्हणून ज्या जागा आमच्या आहेत त्या आम्हाला मिळाल्या पाहिजेत, त्या आम्ही सोडणार नाही. आणि म्हणून हा आंदोलनाचा हाक आहे, ही आंदोलनाची हाक कोणी पोकळ समजता कामा नये. काय लोक म्हणतात आता इलेक्शन जवळ येत आहे ना, अरे बाबा तू जाऊन या लोकांचे प्रश्न सोडव, तुला कोणी हात बांधून ठेवलेले आहे. आणि म्हणून आपल्याला मी एक विचारू इच्छितोय, आमचा प्लॅन, आमचा जे काही पुढची स्टेप होती, जास्त बोलण्यात काही अर्थ नाही. आम्ही पण चिंतामणच्याच बरोबरीचा ताकदवान आहे. आता माझे पण म्हणजे स्टॅमिना मर्यादितच आहे. तर आमचं म्हणजे ह्या मोर्चाच्या निमित्ताने ही मुलं बसलेली आहेत, त्यांचा तर त्यांना हक्क मिळालाच पाहिजे, नोकरी मिळाली पाहिजे, हा तर पहिला उद्देश आहे. पेसा क्षेत्रामध्ये जेवढे लोक आपण राहतोय त्या पेसा क्षेत्रामधल्या सगळ्या योजना आम्हाला बोर्डावर लावून द्या आणि त्या योजना आमच्या दारापर्यंत येऊ द्या.
आणि म्हणून हे जे काही प्रश्न निर्माण झालेले आहेत त्याच्यातून काही जे मुलं उपोषणाला बसले होते, आंदोलनात होते, त्यांना काही लोक येऊन सांगायचे, अरे तुमची नोकरीचा प्रश्न आहे, परत ही कविता राऊत मध्येच कशी काय आली? आता कविता राऊत काय बामण आहे का? कविता राऊत तिचा अन्याय झालेला आहे. टाइमपास करतोय, ज्ञान मिळत नाही. आणि म्हणून जोपर्यंत त्या गावामध्ये, त्या शाळेमध्ये त्याला पुरेसे शिक्षक देत नाही तोपर्यंत आम्ही त्या शाळेची खुली कुलूप उघडणार नाही, अशा प्रकारचा निर्णय घेऊन आपण इथं जायचं आहे. हे सगळ्यांना मान्य आहे का? सगळ्यांनी तयारी ठेवली पाहिजे. तयारी राहील आणि तुमचा संदेश हा मुख्यमंत्र्यांना गेला पाहिजे, आम्हाला सुद्धा आला पाहिजे की आम्ही नंदुरबार जिल्हा बंद केलेला आहे. पालघर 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 जिल्हा पालघर जिल्हा हा ऑलरेडी बंद आहे. सुरगाणा तालुका नाशिक मधला हा शाळा, कॉलेज, त्याचबरोबर तहसील ऑफिस, बीडीओ ऑफिस हे बंदच आहे. आणि म्हणून हे लोक सगळीकडे पसरलं पाहिजे. आदिवासीची काय ताकद ही या सरकारला कळली पाहिजे आणि आपल्या मागण्या मान्य करायला सरकार तयार झालं पाहिजे. त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी कामाला लागावं असं आवाहन मी करतोय आणि इथं थांबतोय. जय आदिवासी, जय आदिवासी. मित्रांनो, सगळ्यांना माझी
तर मित्रांनो, या ठिकाणी आंदोलन हे स्थगित करण्यात येईल असं वाटतंय.
आम्ही उपोषण कंटिन्यू करतोय, उपोषणाला उतरतोय आम्ही. जोपर्यंत मागण्या मिळत नाही तोपर्यंत उपोषण नाही, म्हणजे उपोषण बंद होत नाही.
आणि खऱ्या अर्थाने आभार मानायचे ते म्हणजे संघर्ष योद्धा माननीय जे पी गावित साहेब, संघर्ष योद्धा भास्कर गावित साहेब, संघर्ष योद्धा चिंतामण गावित साहेब यांचे.